नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan सिक्सच्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. Majhi Vasundhara Abhiyan अंतर्गत भूमी या थीमॅटिक क्षेत्रातील पहिल्या घटकावर हरित आच्छादन आणि जैवविविधता याची माहिती घेणार आहोत. पर्यावरण आणि जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण. आपल्या देशाने National Action Plan for Climate Change अंतर्गत हरित भारत अभियान दोन हजार चौदामध्ये सुरू केले असून याचे उद्दिष्ट किमान तेहतीस टक्के हरित आच्छादन साध्य करणे आणि त्यासाठी लाखो हेक्टर क्षेत्रात हरित आच्छादन वाढवणे. झाडे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात, वातावरणातील अतितापमान कमी करतात, मातीची धूप आणि भूस्खलन रोखतात आणि त्यामुळे मृदा संवर्धनाला मदत होते. या हरित पट्ट्यांमध्ये प्राणी, पक्षी, कीटक आणि विविध वनस्पतींसाठी पोषक अधिवास तयार होतो, म्हणजेच जैवविविधतेचे संवर्धन शक्य होते. ही स्लाइड हरित आच्छादन आणि जैवविविधता या भागातील एकूण आठ निर्देशक आणि त्यांच्या गुणांकनाची माहिती देते. प्रत्येक निर्देशकासाठी किती गुण मिळू शकतात हे येथे दिले आहे. एकूण गुण आहेत दोन हजार आठशे. पहिला इंडिकेटर एक पॉईंट एक पॉईंट एक, वृक्ष योजना, किमान तेहतीस टक्के हरित आच्छादन प्राप्त करणे, यासाठी दोनशे गुण आहेत. हा इंडिकेटर भूमी या थीमॅटिक क्षेत्रातील हरित आच्छादन आणि जैवविविधता या घटकातला एक नवीन निर्देशक आहे. तेहतीस टक्के हरित आच्छादन प्राप्त करणे हा केंद्र शासनाच्या दीर्घकालीन उद्दिष्टाचा एक भाग आहे. हरित आच्छादन वाढवण्याच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी केंद्र शासनाने अनेक पुढाकार घेतले आहेत. असाच एक उपक्रम म्हणजे हरित भारत अभियान किंवा ग्रीन इंडिया मिशन, ज्याचे उद्दिष्ट पाच दशलक्ष हेक्टरपर्यंत वृक्ष हरित आच्छादन वाढवणे आणि अजून पाच दशलक्ष हेक्टरपर्यंत हरित आच्छादन सुधारणे आहे. तर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती हरित आच्छादन आहे हे कसे ओळखू शकतो? त्यासाठी जी I S किंवा रिमोट सेन्सिंगसारख्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जमीन वापराचा नकाशा म्हणजे लँड यूज मॅप तयार करायचा आहे. जमीन वापराचा नकाशा म्हणजे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेत किती हरित आच्छादन आहे, कुठे झाडं आहेत आणि कुठे लागवड करता येईल हे स्पष्ट होते. जी I S किंवा रिमोट सेन्सिंगच्या सहाय्याने तयार केलेल्या जमीन वापराच्या नकाशाची प्रत तयार ठेवावी. तेहतीस टक्के हरित आच्छादन प्राप्त करण्यासाठी ग्रामपंचायतीने तयार केलेला वृक्ष योजना आराखडा असणे आवश्यक आहे.
जर आपल्या ग्रामपंचायतीत आधीच तेहतीस टक्के हरित आच्छादन पूर्ण झालेले असेल, तरीसुद्धा ते पुढे वाढवण्यासाठी वृक्ष योजना आराखडा तयार करायचा आहे. आणि जर तेहतीस टक्के हरित आच्छादन पूर्ण झालेले नसेल, तरी भविष्यात किमान तेहतीस टक्के हरित आच्छादन मिळवण्यासाठी वृक्ष योजना आराखडा तयार करायचा आहे. ही वृक्ष योजना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संकेतस्थळावर किंवा ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर प्रकाशित केलेली असावी. Majhi Vasundhara Abhiyan सहामध्ये वृक्ष योजनेच्या अंमलबजावणीचे अपेक्षित ध्येय प्राप्त झाले असेल तर तुम्हाला गुण मिळतील. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की जी I S किंवा रिमोट सेन्सिंगचा वापर करून तयार केलेला ग्रामपंचायतील हरित आच्छादन दाखवणारा जमीन वापराचा नकाशा तयार करून ठेवा आणि हा जमीन वापराचा नकाशा स्थानिक नियोजन प्राधिकरणाने अधिकृत केलेला असावा. ग्रामपंचायतील किमान तेहतीस टक्के हरित आच्छादन मिळवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या वृक्ष योजनेच्या आराखड्यात सध्या असलेल्या झाडांची संख्या आणि वृक्षाच्छादन नमूद केलेले असावे. ही वृक्ष योजना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर प्रकाशित केलेली असावी. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेने वृक्ष योजनेच्या अंमलबजावणीबाबत दिलेल्या स्वघोषणा प्रमाणपत्राची प्रत तयार ठेवावी. सादर केलेली माहिती किंवा कागदपत्रे चुकीची अथवा अवैध, खोटी आढळल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेला स्पर्धेतून अपात्र केले जाईल. एम I S भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने टूल किटमध्ये दर्शविण्यात आलेले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे एम I S भरताना होणाऱ्या चुका टाळल्या जातील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्ड्सचे गुण मिळवणे सोपे होईल. पुढचा इंडिकेटर एक पॉईंट एक पॉईंट दोन, माझी वसुंधरा अभियानादरम्यान लावलेली आणि जगवलेली एकूण झाडे. यासाठी पंधराशे गुण आहेत. वृक्षारोपण हे आपल्या पृथ्वीचे आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी फार महत्त्वाचे आहे. झाडे हवेतला कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात, मृदेचे संवर्धन करतात आणि जैवविविधतेच्या वाढीसाठी चांगले वातावरण तयार करतात. स्थानिक स्वराज्य संस्थांनी वृक्षारोपण मोहिमा हाती घेतल्या होत्या की नाही आणि त्यांनी लावलेल्या एकूण स्थानिक झाडांपैकी किती झाडे जगवली आणि त्यांची काळजी घेतली का, हे या निर्देशकाद्वारे तपासले जाते. Majhi Vasundhara Abhiyan सहा अंतर्गत स्थानिक प्रजातींची झाडे आपल्याला लावायची आहेत आणि त्यांची देखभाल करायची आहे. या घटकाला रिलेटिव्ह मार्किंगनुसार गुण दिले जातील, म्हणजे जी स्थानिक स्वराज्य संस्था सर्वोत्तम काम करतील त्यांना सर्वाधिक गुण मिळतील आणि त्या तुलनेनुसार बाकीच्या स्वराज्य संस्थांना गुण मिळतील.
Majhi Vasundhara Abhiyan सहा अंतर्गत बांबू, खस आणि शेवगा या प्रजातींच्या लागवड करण्यावर भर द्यावा. इथे अपकीपसाठी म्हणजे अभियान एक, दोन, तीन, चार आणि पाचमध्ये लागवड केलेल्या आणि जगवलेल्या वृक्षांची देखभाल तुम्ही Majhi Vasundhara Abhiyan सहा दरम्यान कशी करता यासाठी गुण आहेत. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की लावलेली आणि जगवलेल्या सर्व झाडे स्थानिक प्रजातींसह तसेच बांबू, खस आणि शेवगा यांची माहिती विहित केलेल्या एक्सेलमध्ये भरायची आहे. झाडे ज्या ज्या ठिकाणी लावली आहेत त्या सर्व ठिकाणांच्या गुगल मॅपच्या वैध लिंक द्यायच्या आहेत. वृक्षारोपण कुठे आणि किती क्षेत्रात झाले आहे यामध्ये भूखंडांवर तयार झालेले एकूण क्षेत्र चौ मीटरमध्ये आणि रस्त्याच्या कडेला केलेल्या वृक्षारोपणाची एकूण लांबी मीटरमध्ये दाखवायची आहे. वृक्षारोपण उपक्रमाचे कार्यारंभ आदेश, त्या उपक्रमावर झालेल्या खर्चाचा आर्थिक प्रगती अहवाल आणि पुढील एक ते दोन वर्षे झाडांची देखभाल कशी केली जाणार आहे याची योजना द्यायची आहे. तसेच वृक्षारोपणाच्या आधी, दरम्यान आणि Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या शेवटच्या दोन महिन्यात काढलेली जिओ टॅग केलेली छायाचित्रे सादर करायची आहेत. पुढचा निर्देशक एक पॉईंट एक पॉईंट तीन, नवीन हरित क्षेत्रांचा विकास व देखभाल यासाठी तीनशे गुण आहेत. तेहतीस टक्के हरित आच्छादन प्राप्त करण्यासाठी नवीन हरित क्षेत्र तयार करताना आपल्याकडे काही पारंपरिक संकल्पना आहेत ज्या आजही तितक्याच प्रभावी आहेत. उदाहरणार्थ देवराई, पंचवटी, घनवन, नगरवन आणि मियावाकी वन. या संकल्पना केवळ वृक्ष लागवडीपुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या जैवविविधतेचं संवर्धन, स्थानिक हवामानाचा समतोल आणि यासाठीही महत्त्वाच्या आहेत. ग्रामपंचायतीने आपल्या हद्दीत नवीन हरित क्षेत्र जसे की देवराई, पंचवटी, घनवन आणि मियावाकी तयार करायचे आहेत. Majhi Vasundhara Abhiyan एक, दोन, तीन, चार व पाच दरम्यान तयार केलेल्या नवीन हरित क्षेत्र यांची देखभाल Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या दरम्यान करायची आहे. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की देवराई, पंचवटी, घनवन, मियावाकी अशा प्रकारच्या तयार केलेल्या नवीन हरित क्षेत्रांचा तपशील विहित एक्सेल शीटमध्ये नमूद करायचा आहे. हरित क्षेत्र निर्मिती करण्याआधी, दरम्यान आणि Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या शेवटच्या दोन महिन्यात असे तीनही टप्पे दाखवणारी एक ते दोन एम बी साईजची जिओ टॅग केलेली छायाचित्रे सादर करायची आहेत. या नव्या हरित क्षेत्रासाठी दिलेले कार्यारंभ आदेश आणि त्यावरील खर्चाची माहिती असलेला आर्थिक प्रगती अहवाल जोडायचा आहे. तयार केलेल्या हरित क्षेत्राचे स्थानाचे वैध गुगल मॅप लिंक जतन करायची आहे. तसेच Majhi Vasundhara Abhiyan एक, दोन, तीन, चार व पाच दरम्यान तयार केलेल्या नवीन हरित क्षेत्र दरम्यान तयार केलेल्या हरित क्षेत्रांची संख्या, गुगल मॅपवरचं लोकेशन आणि पुढील एक ते दोन वर्षासाठीचा देखभाल अहवाल द्यायचा आहे. ग्रामपंचायतींसाठी हरित क्षेत्र विकसित करण्यासाठी किमान दोन हजार पाचशे चौरस फुटांपेक्षा अधिक क्षेत्रफळ असणे आवश्यक आहे. पुढचा इंडिकेटर एक पॉईंट एक पॉईंट चार, वृक्षगणना जिओ टॅगिंगसह तयारी व प्रकाशन यासाठी एकशे पन्नास गुण आहेत.
वृक्षगणना अहवाल पर्यावरण व्यवस्थापन आणि जैवविविधता संवर्धनासाठी महत्त्वाचा आहे, कारण त्यात वृक्ष प्रजातींची यादी, त्यांच्या आरोग्याचे मूल्यांकन करतो आणि त्यांच्या स्थानाचे नकाशे असतात. ही माहिती शाश्वत विकासासाठी, वातावरणीय बदलांचा मागोवा घेण्यास आणि पर्यावरणीय संतुलनासाठी धोरणे आखण्यासाठी मदत करते. या इंडिकेटरमध्ये Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या पूर्वी किंवा दरम्यान तयार व प्रकाशित केलेल्या जिओ टॅगिंगसह वृक्षगणना अहवालासाठी गुण देण्यात येतील. तसेच पुरातन वृक्षांची जिओ टॅगिंगसह वृक्षगणना करून यादी तयार करणे व पुरातन वृक्षांसाठी संरक्षण आराखडा तयार करण्यासाठी गुण आहेत. यासाठी लागणारी आवश्यक तपशील, जसे की स्थानिक वृक्ष प्राधिकरणाने मंजूर केलेल्या जिओ टॅगिंगसह वृक्षगणना अहवालाची प्रत पीडीएफ स्वरूपात जतन करून ठेवा. जिओ टॅगिंगसह पुरातन वृक्षांची अद्ययावत यादी तयार करून ती ग्रामपंचायतीच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा नोटीसद्वारे प्रसिद्ध केलेली असणे आवश्यक आहे, तेव्हाच ती ग्राह्य धरली जाईल. पुरातन वृक्षांचे संरक्षण करण्यासाठीचा संरक्षण आराखड्याची प्रत पीडीएफ स्वरूपात जतन करून ठेवा. पुढचा इंडिकेटर एक पूर्णांक एक पूर्णांक पाच, रोपवाटिकेची निर्मिती. यासाठी शंभर गुण आहेत. आपण तेहतीस टक्के हरित आच्छादनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी झाडं लावण्याचा, जगवण्याचा आणि नवीन हरित क्षेत्र तयार करण्याचा संकल्प केला आहे. पण यासाठी लागणारी सर्वात मूलभूत आणि अत्यावश्यक गोष्ट म्हणजे चांगल्या प्रतीची आणि भरपूर प्रमाणात रोपे उपलब्ध असणे. रोपवाटिकेचे एकूण क्षेत्रफळ किती आहे हे चौ मीटरमध्ये नमूद करायचे आहे. तसेच Majhi Vasundhara Abhiyan सहा पूर्णांक शून्यच्या काळात या रोपवाटिकेत उपलब्ध असलेली किंवा विक्री करण्यात आलेली अशी किमान चार फुटांपेक्षा जास्त उंचीची रोपे एकूण किती होती याची संख्या द्यायची आहे. यासाठी लागणारी आवश्यक तपशील, जसे की यामध्ये स्थानिक संस्थेने स्वतः तयार केलेल्या तसेच खाजगी रोपवाटिकांची एकूण संख्या नमूद करायची आहे. प्रत्येक रोपवाटिकेचे क्षेत्रफळ किती आहे हे चौ मीटरमध्ये सांगायचे आहे. त्या रोपवाटिकांमधून उपलब्ध करून दिलेल्या किंवा विक्री केलेल्या रोपांचा सविस्तर तपशील विहित केलेल्या एक्सेल फाईलमध्ये भरायचा आहे. प्रत्येक रोपवाटिकेचे स्थान गुगल मॅपच्या लिंकद्वारे दाखवायचे आहे. रोपवाटिकांची एक ते दोन एम बी साईजची जिओ टॅग केलेली छायाचित्रे सादर करायची आहेत. पुढचा इंडिकेटर आहे एक पॉईंट एक पॉईंट सहा, लोकजैवविविधता नोंदवही तयार करणे. यासाठी एकशे पन्नास गुण आहेत. जैवविविधता कायदा दोन हजार दोन नुसार गावागावातील स्थानिक जैविक संसाधनांचे दस्तऐवजीकरण व संरक्षण करणे अत्यावश्यक आहे. ही प्रक्रिया केवळ कायद्याची पूर्तता नाही, तर आपल्या परिसरातील जैवविविधतेच्या संपत्तीचे मूल्य ओळखून ती पुढील पिढ्यांसाठी जपण्याचा प्रयत्न आहे.
या निर्देशकांअंतर्गत काही आवश्यक कामे निश्चित केली आहेत. गाव पातळीवर जैवविविधता व्यवस्थापन समिती म्हणजेच बीएमसीची स्थापना करणे. ही समितीच गावातील जैवविविधता नोंदवही तयार करते. बीएमसीने तयार केलेल्या आणि मंजूर केलेल्या पी बी आरचे प्रमाणपत्र तयार असणे आवश्यक आहे. ही नोंदवही म्हणजे गावात आढळणाऱ्या वनस्पती, प्राणी, शेती पद्धती, पारंपरिक ज्ञान यांचा विस्तृत दस्तऐवज असतो. राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार बीएमसीने तयार केलेल्या कृती आराखड्याची प्रत उपलब्ध असावी. या कृती आराखड्यामध्ये जैवविविधतेचे संरक्षण, वापर आणि संवर्धनासाठी योजना नमूद केलेल्या असतात. जैवविविधता कायदा दोन हजार दोनशी संबंधित क्षमता वृद्धीचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. तसेच जैवविविधता व्यवस्थापन आराखडा तयार करायचा आहे. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की सर्वप्रथम बीएमसी स्थापन झाल्याचे आदेश किंवा पत्र आणि त्यामधील सदस्यांची यादी द्यायची आहे. बीएमसीने Majhi Vasundhara Abhiyan सहा दरम्यान बैठकांचे आयोजन केले, त्या बैठकांच्या इतिवृत्तांच्या प्रती सादर करायच्या आहेत. बीएमसीने जैवविविधता नोंदवही म्हणजेच पी बी आर तयार करून ती मंजूर केली आहे असे सांगणारे बीएमसीकडील प्रमाणपत्र द्यायचे आहे. तसेच पी बी आर तयार व प्रकाशित झाल्यानंतर तो महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाला सादर केला आहे याची प्रत जोडायची आहे. राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार तयार केलेल्या बीएमसी कृती आराखड्याची प्रत द्यायची आहे. यासोबत जैवविविधता कायदा दोन हजार दोन संदर्भातील प्रशिक्षण किंवा क्षमता वृद्धी कार्यक्रमांचा तपशील आणि जैवविविधता व्यवस्थापन आराखड्याची प्रत जतन करून ठेवा. पुढचा इंडिकेटर एक पॉईंट एक पॉईंट सात, बीज संकलन केंद्र, एकशे पन्नास गुण आहेत. बीज संकलन केंद्र म्हणजे वेगवेगळ्या स्थानिक वृक्ष प्रजातींच्या बियांचं संरक्षण आणि साठवणूक करण्याचं ठिकाण. आपल्या गावातील परिसंस्थेमध्ये जे नैसर्गिकरित्या आढळणारे वृक्ष आहेत त्यांच्या बिया गोळा करून सुरक्षित ठेवण्याचं कार्य या केंद्रात केलं जातं. याला सीड बँक देखील म्हणतात, कारण ही केवळ बीज साठवणूक नव्हे तर भविष्यातील हरित परिसंस्थेची बँक आहे. बीज संकलन व बीज गोळे सीड बॉल बनवण्याकरिता जनजागृती उपक्रम राबवायचे आहेत. बीज संकलन केंद्राची निर्मिती तुम्हाला करायची आहे. बियांचा वापर बीज पेरणीसाठी तसेच सीड बॉल किंवा बीज गोळे तयार करण्यासाठी करता येतो. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की जनजागृतीसाठी राबवलेल्या उपक्रमांचा तपशील विहित केलेल्या एक्सेल फाईलमध्ये भरायचा आहे. बीज संकलन केंद्राची गुगल मॅप लिंक द्यायची आहे. साठवणूक केलेल्या बियाण्यांची नोंद असलेले लॉगबुक सादर करायचे आहे. बीज संकलन केंद्रात पॅकेजिंग व लेबलिंग करून सुरक्षित ठेवलेल्या बियाण्यांची एक ते दोन एम बी साईजची जिओ टॅग केलेली छायाचित्रे जतन करायची आहेत. तसेच ही बियाणे वापरताना म्हणजे बीज गोळे तयार करताना किंवा वृक्षारोपणासाठी वापरताना काढलेली जिओ टॅग केलेली छायाचित्रे एक ते दोन एम बी साईजची सादर करायची आहेत.
याशिवाय वापरात आलेल्या बियाण्यांचा सविस्तर तपशीलही विहित केलेल्या एक्सेल फाईलमध्ये नमूद करायचा आहे. निर्देशांक एक पॉईंट एक पॉईंट आठ वातावरण अनुकूल शेती दोनशे पन्नास गुण आहेत. वातावरण अनुकूल शेती म्हणजे अशा शेती पद्धती ज्या आपल्याला वाढते तापमान, बदलते पावसाचे स्वरूप आणि तीव्र हवामान घटना यांसारख्या हवामान बदलांच्या परिणामांना तोंड देण्यासाठी सक्षम करतात. आजच्या घडीला केवळ उत्पादन वाढवणं महत्त्वाचं नाही, तर अन्न सुरक्षा आणि शाश्वत शेती उत्पादन सुनिश्चित करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. Majhi Vasundhara Abhiyan सिक्स दरम्यान वातावरण अनुकूल शेतीला प्रोत्साहन देणारे जनजागृती उपक्रम तुम्ही राबवू शकता. तसेच इथे सॉइल हेल्थ कार्ड ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीची माती तपासणी करून रिपोर्ट दिला जातो. या उद्दिष्टासाठी आपण अनुकूलन आणि शमन धोरणांचा अवलंब केला पाहिजे. अनुकूलन म्हणजे हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी केलेले उपाय, जसे की दुष्काळ प्रतिरोधक पिकांचा वापर, उदाहरणार्थ नाचणी, बाजरीसारखी मिलेट्स आणि पाणी कार्यक्षम सिंचन तंत्रज्ञान जसे की ठिबक किंवा लघुसिंचन. हे उपाय पाण्याचा अपव्यय कमी करतात. दुसरीकडे शमन म्हणजे मिटिगेशन धोरणांतर्गत आपण शेतीतून होणारे हरितगृह वायू उत्सर्जन कमी करू शकतो. यासाठी रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खतांचा वापर करणे फायदेशीर ठरते. हे नुसतेच पर्यावरणपूरक नाही, तर जमिनीच्या आरोग्यासाठीही हितकारक आहे. यासाठी लागणारी आवश्यक तपशील जसे की जनजागृतीसाठी राबवलेल्या उपक्रमांचा सविस्तर तपशील विहित केलेल्या एक्सेल फाईलमध्ये भरायचा आहे. माती परीक्षण केलेल्या शेतजमिनीची माहितीही विहित केलेल्या एक्सेलमध्ये द्यायची आहे. मृदा आरोग्य कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलेल्या मृदा आरोग्य पत्रिकांच्या प्रती जतन करून ठेवा. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेल्या माहितीनुसार ठिबक सिंचन किंवा लघुसिंचन प्रकल्पांतर्गत येणाऱ्या एकूण शेतजमिनीचा तपशील हेक्टरमध्ये एक्सेलमध्ये भरायचा आहे. तसेच सेंद्रिय शेती अंतर्गत आणलेल्या शेतजमिनीचा तपशील हेक्टरमध्ये स्वतंत्रपणे विहित केलेल्या एक्सेल फाईलमध्ये भरायचा आहे. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. अशा प्रकारे भूमी या थीमॅटिक एरियामधील हरित आच्छादन आणि जैवविविधता हा भाग समाप्त झाला आहे. धन्यवाद.